मंत्री धनंजय मुंडे यांनी जमीन बळकावली असा आरोप करणाऱ्या Sarangi Mahajan यांनी कोर्टात केस दाखल केलेली आहे. आज ते आपल्यासोबत आहेत. ताई, नेमकं प्रकरण काय आहे आणि कशा पद्धतीने सगळं काय प्रकार घडलेला आहे?
ताई, तो पहिले आता तर मंत्री राहिला नाही आहे आणि त्याची आमदारकी पण लवकर जाणार आहे, त्यामुळे तुम्ही आता नुसतंच धनंजय मुंडे म्हणा, माननीय पण म्हणू नका, कारण त्या लायकीचा आता तो राहिला नाही आहे. दुसरी अशी आहे गोष्ट की माझी जी कोर्टात केस आहे ती माझी 64.5 आर जमीन परळी बीड बायपासला 242 गट क्रमांकमध्ये आहे आणि 5 वर्ष झाले इथे अवॉर्ड आलेला होता, पण ह्या लोकांनी मला सांगितलं नाही आणि इथल्या अधिकाऱ्यांनी पंकजाशी संपर्क केला आणि तिने सांगितलं ही आमच्या मामाची जमीन आहे, आम्ही बघू काय करायचं ते, असं मला त्या लोकांनी सांगितलं, अधिकारी लोकांनी खालच्या. आणि मग नंतर जेव्हा मी अवॉर्ड घ्यायला 5 वर्षांनी गेली, ते सुद्धा याचा नोकर आला होता गोविंद मुंडे, आणि मला हे म्हणायचं आहे की एका नोकराकडे स्टोन क्रशरची फॅक्टरी कशी असू शकते, फार्म हाऊस कसं असू शकते, एवढी मोठी शेती कशी असू शकते, एवढा मोठा बंगला आहे त्याचा कुठेतरी इथे चौकामध्ये, तो कसा असू शकतो, 4-4 गाड्या आणि कोणाच्या तरी बळकावलेल्या जमिनीवर गाड्यांची पार्किंग, एवढं सगळं साम्राज्य हा कोणाच्या जीवावर आणतो? धनंजयच्याच ना शेवटी. याचे वरद हस्त असल्याशिवाय याच्या खालचे लोक कसे काय काम करतात? त्याच्यामुळे ह्याचाच माणूस मला संपर्कात आला आणि ह्यानीच माझी जमीन पूर्णपणे अगदी व्यवस्थित पद्धतशीर रजिस्ट्री लावून घेतली. आम्हाला अगदी ब्लँक ठेवलं, आम्हाला काही सांगितलं नाही आणि जे सांगितलं ते एकदम रेटून खोटं बोलून सांगितलं. आज त्यांच्या घरातला प्रत्येक मेंबर, मी 2 वर्ष फॉलोअप करत होते या जमिनीसाठी, त्या सगळे खोटं बोलत होते. हा त्याचा इथे सोकॉल्ड बंगला इथे, तो आज धुळकात पडला असेल, तो सुद्धा इथे सुद्धा मी आलेले आहे, 4-4 वाजेपर्यंत राहिले. मी जेव्हा धाराशिववरून निघाले की त्याला फोन करायचे, अरे मी येते, तू मला काय ते आज निकाल लावून दे, तुझा तो माणूस आहे त्याला बोलव आणि तू निकाल लावून दे मला, एक तर मला रजिस्ट्री कॅन्सल करून दे, नाही तर पैसे मिळवून दे. तर ठीक आहे मामी तू ये इकडे असं म्हणायचं आणि मी इथपर्यंत आले की हा निघून जायचा. आणि मला ह्यामध्ये फार त्याचं आश्चर्य वाटलं की तू मला पळवतोय, तुझं वय काय, माझं वय काय. इथे 4दा परळीत बोलवलं, त्याच्यानंतर 2दा त्या सिटाडेलला बोलवलं, त्याचं घर होतं तिथं, त्याच्यानंतर 2दा सातपुड्याला गेले मी त्याच्या बंगल्यावर. 2 वर्ष याचा फॉलोअप केला, याने मला कुठलीही रजिस्ट्री कॅन्सल करून दिली नाही आणि प्लस समझोता पण करून दिला नाही. म्हणजे सेटलमेंट जे म्हणतात की पैसे आता जमीन घेतली आहे तर द्यायला पाहिजे, करोडोची जमीन आज तो फक्त 20-21 लाखात घेतो आणि मला फसवतो. आज नातेवाईकांना हा फसवतो तर गावातल्या किती लोकांना हा फसवत असेल ह्याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आणि माझा दावा हा खरा दावा असल्यामुळे तो नक्की ह्याने मला सेटलमेंट नाही केली तर माझी रजिस्ट्री कॅन्सल होणारच आहे. किती वर्ष जातील, 1 वर्ष जाईल, 2 वर्ष जाईल, मी वाट पाहीन.
मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आपण प्रत्यक्षामध्ये पंकजा मुंडे यांना बातचीत केली होती का? फक्त ऐकीव गोष्टीवर सगळ्या गोष्टी झाल्या?
नाही नाही, पंकजाला बोलायचा संबंध आला नाही. आणि ह्याचं कारण असं होतं की माणूस हा ह्याचा होता. आता हा इंटरनल पंकजाचा आहे की नाही मला माहिती नाही, यांचं काय राजकारण आहे त्याच्यामुळे मी ह्या बाबतीत सांगू शकत नाही. पण पंकजाचा माणूस हा आहे का नाही माहीत नाही, पण हा गोविंद मुंडे जो आहे ना, हा ह्याचा माणूस होता. पंडितांची सेवा करायचा, यांच्या घरामध्ये काम करायचं. आज वाल्मिक कराड कसा घरगडी होता तसा हा पण एक घरगडी होता. याचे सगळे घरातले नोकर आहे ना आज मालक झाले आणि आता हा याची अवस्था अशी झाली आहे की हा आता यांचा घरगडी व्हायची वेळ येते की काय असं झालं आहे. त्याच्यामुळे ना त्या माणसाने मला फसवलं. ह्याच्यात पंकजाचा नावाचा वापर त्यांनी नक्की केला, कारण त्यांनी फार्म हे त्यांचं जे आमची जी जागा आहे तिथे कब्जा आहे आणि तो पंकजाचा कब्जा आहे हे त्यांनी सांगितलं.
आता पुढची प्रोसेस काय आहे? तारखे वगैरे कशा चालल्या आहेत? सगळं काय दबाव वगैरे काय येतो काय गोष्टीच्या अनुसार?
नाही नाही, तो काय दबाव आणणार आहे? दबाव आणला तर राजकीय क्षेत्रातून एखाद वेळेस कोर्टावर दबाव आणू शकतो तो, एवढंच करू शकतो. पण मलाही वाटत नाही ते करेल तो, कारण आता त्याला पूर्णपणे धडा मिळालेला आहे. त्यामुळे आता माझ्यावर तर काही दबाव नाही आहे आणि माझ्यावर त्याचं काही तारखेला तो येत पण नाही, त्याचे वकील येतात आणि आज पहिल्यांदा धनंजयचे वकील आले. बाकीचे जे माझे अजून होते लोक ज्यांच्यावर अजून मी दावा केलेला आहे ते लोकांचे वकील आधीच आलेले होते.
तारीख काय आहे पुढची कशी?
4 तारीख आहे, 4 एप्रिल, 4 एप्रिलची तारीख आहे. बघायचं काय होतं. तर मला न्यायदानाकडनं जास्त अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होणार आहे अशी मला माहिती आहे. कारण मी धाराशिव कोर्टामध्ये सुद्धा मला कोर्टानेच न्याय मिळवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे अंबेजोगाई कोर्टसुद्धा मला न्याय मिळवून देईल याची मला खात्री आहे.
तर आपण आता पाहू शकता की या ठिकाणी Sarangi Mahajan यांनी स्वतःचं मत या ठिकाणी सांगितलेलं आहे. कशा पद्धतीने यांच्यासोबत फ्रॉड झाला आहे ते देखील सांगितलेलं आहे आणि प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयावर त्यांचा पूर्ण विश्वास असं देखील खात्री केलेली आहे, व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.